मध्ये काकांना सांगितलं की काका, आम्हाला संभाव्य तारखा द्या आणि लगोलग काकांकडून अशा तारखा देखील म्हणून मधल्या काळात वर्गणी मागण्याच्या हेतूने अगदी या नियोजनासाठी देखील ग्रामसभा घ्यावी अशा प्रकारचा एक विचार पुढे आला. आणि मग मधला काळ दिवाळीला आणि महिलांची उपस्थिती एवढा उत्साह देणारी होती की ज्या पहिल्या मोठ्या प्रकारचं आजचं नियोजन करण्याचं डोक्यात कुणाच्याही नव्हतं. मात्र महिलांच्या मिटिंगला महिला ज्या आपण तीन मान्यवरांच्या देणगीचा स्वीकार करणार आहोत. अशाच एका मागच्या त्यांचं आपण कौतुक करणार आहोत, कारण 1 लाख रुपये देणगी त्यांनी या अगोदर दिलेली आहे हे वेगळं लक्षात घ्या. म्हणजे 1 लाख रुपये वर्गणी या अगोदरच दिलेले आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आणि त्यांचा शब्द कुणी पडून दिला नाही. टाळ्या वाजवूया. विजू नाना आणि त्यांच्या दोन्ही बंधूंनी यापूर्वीच 1 लाख रुपयाची देणगी दिलेली आहे. आणि नानांना म्हणलं, नाना कसं काय? नाना ठीक आहे, चेक बँक.
ठीक आहे ना.
संजय कुलकर्णी काका सांगतायत संगीत झालं पाहिजे. तुमच्या सगळ्यांना माहित आहे काका नाना ज्या पद्धतीनं टाळाचे प्रेमी आहेत त्या पद्धतीनं चाळाचे पण प्रेमी आहेत. आणि नानांनी संगीत वाजवायचं ठरवलं तर गौतमी पाटील त्यांनी केलेलं आहे. देणं हे तो समीकरण तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. जी रोज मंडळी पारावर असतात त्यांना चांगलं माहित आहे, तू एवढं केलं तर मी का नाही करणार, किंवा मी करतोय तर तू पण केलं पाहिजे. अशा भावनेतून देवस्थान ट्रस्टलाही मदत झालेली आहे. आज सकाळी हा वर्गणीचा सुरू झालेला योग खूप मग फोन करून प्रतिक्रिया अशा पद्धतीने दिल्या की यापूर्वी आम्हाला गावात अशा पद्धतीनं कधीच बोलवलं नव्हतं, गावातल्या अशा कोणत्याही उपक्रमामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं नव्हतं. अगदी स्पष्ट बोलायचं, स्पष्ट बोलायचं माझा आणि बापूंचा पहिल्यापासूनचा स्वभाव आहे. जे मनात आहे, जे पोटात आहे तेच ओठावर आणण्याची आमच्या दोघांची सवय आहे. अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर मानकरी गडकरी असा कुठलाही भेद न करता सगळेजण एकाच लेवलला, एकाच ठिकाणी, या देवाच्या ठिकाणी आपण सर्वजण आहोत. अशा पद्धतीनं सर्वांना वागणूक दिली गेली, सगळ्यांना कामं दिली गेली आणि ती उत्साहानं कामं करताना आपण सर्वजण गेले 2 दिवस आपल्या माता भगिनी ज्या पद्धतीनं बाहेर वशनींची नावं गोळा करताना दिसत आहेत यावरून त्यांचा उत्साह आपल्या सर्वांच्या लक्षात येतोय. हाच उत्साह तुमच्या सर्वांच्या मध्ये देखील या मीटिंगच्या मुळे येणार आहे.
अगदी मला काल परवाच्या सोशल मीडियावरील पोस्ट सुद्धा सांगायचे आहेत की 2 दिवसामध्ये आपल्यातीलच माधव मोरे यांच्या चिरंजीवाने एक रील बनवली आणि ती रील एवढी व्हायरल झाली की सातारा जिल्ह्यातून अनेक लोकांनी संपर्कात आल्यानंतर सांगितलं की अरे, तुमच्या गावचे मंदिराची रील आम्हाला पाहायला मिळाली. आजच्या ग्रामसभेचं स्टेटस देखील काल एवढं फेमस झालं की हा लोकांच्या मध्ये एक उत्साह आहे की एवढ्या वर्षानंतर एवढं सुंदर मंदिर आपल्या गावामध्ये होत आहे आणि त्याचा प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम होतोय, त्याची ग्रामसभा होते. या ग्रामसभेची बातमी देखील आज वर्तमानपत्रांमध्ये छापून आली. तर या ग्रामसभेचं महत्व, या देवाचं महत्व आणि एकूणच या कार्यक्रमाचं महत्व आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये यामधून येईल. मी सुरुवातीलाच प्रास्ताविकामध्ये तुमच्या सर्वांना या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठीच सांगितल्या की आपण खरोखर नशीबवान आहोत, भाग्यवान आहोत की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला हा क्षण अनुभवायला मिळतोय. कारण विचार करा, यानंतर हे मंदिर 800-1000 वर्ष टिकणार आहे, त्यावेळेस आपण नक्कीच नसणार आहे. मात्र इतिहासामध्ये आपली नोंद असणार आहे की या मंदिराच्या उभारणीसाठी, या मंदिराच्या निर्मितीसाठी, या मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनेसाठी आपण आपला कोणी सिंहाचा वाटा दिला असेल, कोणी मुंगीचा वाटा दिला असेल, खारीचा वाटा दिला असेल, अशा पद्धतीनं आपापलं योगदान हे प्रत्येकानं दिलेलं आहे. अजूनही बरीचशीच मंडळी काठावर आहेत, ती ही सभा बघून आपल्याबरोबर येतील. चांगल्या गोष्टीला विरोध कायमच असतो. मी आवर्जून आज काही वाईट गोष्टी किंवा त्याच्याविषयीचा उल्लेख करणार नाही, पण अशी मंडळी आवर्जून ही सभा ऐकत असतील, बघत असतील, काही जण प्रत्यक्ष उपस्थिती देखील असतील, तर त्यांचं देखील यामधून मन परिवर्तन व्हावं, मत परिवर्तन व्हावं, हा देखील उद्देश या निमित्तानं आहे. खरं तर आपल्या सगळ्यांच्या पेक्षा देव मोठा आहे आणि देवासाठी काहीतरी करण्याचं भाग्य आपल्या सर्वांना मिळालेलं आहे. खरं तर धर्मामध्ये याविषयी काय सांगितलेलं आहे हे तुमच्या सगळ्यांना सांगायला आवर्जून संजय कुलकर्णी काकांना या ठिकाणी आवर्जून बोलवलेलं आहे. कारण या गोष्टी मी सांगून किंवा स्टेजवरील इतर मान्यवरांनी सांगून तितक्याशा तुम्हाला आवडणार नाहीत, पचनी पडणार नाहीत. मात्र काकांनीच जर त्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या तर त्या नक्की तुम्हाला पटतील आणि तुमच्या आचरणामध्ये देखील येतील. या सगळ्या गोष्टी सांगत असतानाच गेले काही दिवस तुम्ही सोशल मीडियावरून अनुभवत असाल, एकमेकांच्या चर्चामधूनही बघत असाल, आपल्या मंदिराला अक्षरशः देणगीचा ओघ लागलाय. अनेक मान्यवर स्वतःहून पुढे येऊन जमेल तितकी वर्गणी देत आहेत. अर्थात हे आव्हान 2 वर्षापासून आपण करतोय की मंदिरासाठी देणगी द्या, आणि यासाठी सुरुवातीला विश्वस्तांनी स्वतःपासून सुरुवात केली की जर तुम्ही ट्रस्टी म्हणून आहात तर प्रत्येक ट्रस्टीनं किमान 1,11,111 रुपये हे या मंदिराच्या उभारणीसाठी दिलेच पाहिजेत. मग यामध्ये अपवाद कोणच नाहीये. अपवाद यासाठी कोण नाहीये की माझ्या वडिलांनी, माझ्या चुलत्यांनी जरी या मंदिरासाठी जागा देऊ केलेली असली तरी या दोघांनी देखील त्या जागेव्यतिरिक्त वर्गणी देखील दिलेली आहे. म्हणजे यामध्ये कोणाचाही अपवाद नाही. आमच्या सर्वच ट्रस्टींनी ही वर्गणी दिलेली आहे. एखादा दुसरा पुढे मागे असेल तो देखील येत्या काही दिवसामध्ये त्याची वर्गणी पूर्ण करेल.
आणि ही वर्गणी तुमच्या सगळ्यांच्याकडून घेत असताना प्रत्येकानं आपापल्या यथाशक्तीप्रमाणे दिलं. अगदी आज सकाळीच सांगायचं झालं तर जवळपास तास सव्वा तास महादेव मंदिरामध्ये हा वर्गणी संकलनाचा कार्यक्रम सुरू होता. सकाळी तब्बल 12-13 लोकांनी 1.5 लाख रुपयाच्या दरम्यान वर्गणी दिली. आणि मला स्टेजवरील आमच्या सर्व ट्रस्टींना सांगायचे की आत्ताच्या कार्यक्रमात देखील आपल्याला वर्गणी मिळणार आहे. म्हणजे माझ्याकडे 2 पावत्या तयार आहेत.
एक अजून असा एक विषय आहे की ज्याच्याबद्दल थोडं बोलायचं आहे. 2022 साली कोल्हापूर जिल्ह्यातील हेरवाड गावाबद्दल जे न्यूज ऐकतात बघतात त्यांनी ऐकलं असेल की त्या गावाने प्रथम, महाराष्ट्रातलं प्रथम गाव आहे की ज्यांनी पुढे येऊन विधवा प्रथा बंद केली, जी आपल्या पूर्वानुसार आतापर्यंत चालत आलेली आहे. तर आपण सुद्धा आज नव्या विचाराचे आहोत, नव्या पिढीचे आहोत. एवढं छान आपण मंदिर बांधत आहोत. आपलं गाव सातारा अगदी सिटीमध्ये आहे, शहरामध्ये आहे. तर आपण सगळ्यांनी सुद्धा एकमताने याविषयी मात्र काहीतरी निर्णय घेणं अपेक्षित आहे की विधवा प्रथा गोडोलीमध्ये सुद्धा बंद करण्यात यावी, जी कोल्हापूर जिल्ह्यातील हेरवाड गावाने सगळ्यात पहिला केली. शासनाने सुद्धा त्या बाबतीत निर्णय दिलेला आहे की ग्रामपंचायतीच्या संमतीने तुम्ही जर सर्वांनी एकमताने याच्यावरती जर निर्णय दिला तर ही प्रथा आपल्याही गावात बंद व्हावी, अशी एक छोटीशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. कारण कसं होतं, पहिला काळ वेगळा होता, एकत्र कुटुंब होती, तर महिला बाहेर नाही गेली तरी चालायची, बाकी घरातले सगळे असायचे, तर ते पुरुष असायचे, बाकीच्या महिला असायच्या, तर सर्व कामे होऊन जायची. पण आता विभक्त कुटुंब पद्धती आहे, तर त्यामुळे काय होतं की जरी पती नसले तरी मुलांसाठी, काही कामासाठी किंवा उदरनिर्वाहासाठी स्त्रीला बाहेर पडणं भाग आहे. पहिल्याच्या काळात एक ठीक होतं की म्हणजे कुंकू पुसलं जायचं, बांगड्या फोडल्या जायच्या, मणिमंगळसूत्र गळ्यात नाही घातलं जायचं. पण आता काळाची गरज आहे की ह्या गोष्टी नाही काढल्या गेल्या पाहिजेत, कारण बघणाऱ्या व्यक्तीचा दृष्टिकोन लगेच बदलतो की एक सिंगल वुमन आहे तर त्या ठिकाणी त्यांचा दृष्टिकोन बदलतो. आता बऱ्यापैकी सगळे गळ्यातले घालतात तरी लोकांची नजर लगेच, तुम्ही जर गेला शासकीय कामासाठी, जे आहेत त्यांनी ज्यांनी सोसलेलं आहे त्यांनाच ही गोष्ट माहिती की पायाच्या जोडवीकडे सुद्धा बघितलं जातं. तर मग ह्या प्रथा कुठेतरी हळूहळू का होईना पण आपण बंद केल्या पाहिजेत. आपल्या सर्व गावातील महिलांनी सगळ्यांनी जर एकत्र येऊन याविषयी निर्णय घेतला तर मला वाटतंय आपलं गाव सगळ्या न्यूजमध्ये नाही सगळीकडेच, म्हणजे आपल्याही गावाचं नाव होईल की आपण सुद्धा ही प्रथा बंद केली. आणि ही गरज आहे काळाची, समाजाच्या दृष्टिकोनातून, सगळ्याच दृष्टिकोनातून. पहिला काळ वेगळा होता, आत्ता काळ वेगळा होतो. आपल्या काळात टेलिफोन नव्हते, PCO वापरत होतो. आता आपण जवळपास सगळे अँड्रॉइड वापरतो. तर काळाप्रमाणे बदललं पाहिजे. तर या बाबतीत सुद्धा मात्र सगळ्यांनी विचार करावा, जास्त करून महिलांनी. कारण एखादी स्त्री जेव्हा विधवा होते तेव्हा तिची तर त्यात चूक नसते ना.
कारण जसं जन्माला येणं विधात्याच्या हातात आहे तसं जाणंही त्याच्याच हातात आहे. मग तिची काय चूक आहे तिच्यामध्ये? हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला ती नसते, धार्मिक सणासुदीला ती नसते, कुठेच तिला मानपान दिला जात नाही, तिच्याविषयी बोललं जातं. असं नसावं. लग्नाच्या आधी सुद्धा मुली टिकली लावतात, लग्न झाल्यावरती लावतातच, मग पती गेल्यानंतर का नाही लावायची? कारण ह्या बाबतीत खरंच विचार व्हावा. सौभाग्य अलंकार जे आपण घालतो ते सुद्धा, जोडवे असू द्या, पैंजण असू द्या, गळ्यातलं असू द्या, बांगड्या असू द्या, ह्या सगळ्यामध्ये मी एक योग शिक्षिका आहे, तर आपले ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत. कमरेपासून वर सोनं घातलं तर ते आपल्याला पूर्ण शरीराला एनर्जी देतं. कमरेपासून खाली चांदी घातली तर शरीरातील उष्णता कमी होते, पुन्हा तुमचे इन्फेक्शनचे आजार आहेत ते कमी होतात. म्हणून हे घालत आलेलं आहोत. फक्त पतीच्या जाण्याने हे सगळे अलंकार तिच्याकडून काढून घेणं हे कितपत योग्य आहे ह्याचा विचार पहिला महिलांनी करावा. धार्मिक विधीमध्ये त्या का नाहीत पाहिजेत, देवाळात त्यांनी का नाही जायचं, उटी त्यांनी का नाही भरायची? त्यांच्यामुळे एक जग पुढे जातं, एक जीव जन्माला येतो, मग त्यांना फक्त पती नाही म्हणून मागे टाकणं चुकीचं आहे. त्यांचाही अधिकार आहे आमच्या बरोबर राहण्याचा, बसण्याचा, उठण्याचा, सर्व कार्यक्रमामध्ये आमच्या बरोबरीने सहभागी होण्याचा. फक्त विधवा आहे म्हणून त्यांना आपण तो न्याय नाही देत, म्हणजे एक समान अधिकार सगळ्यांना असावा आपल्या लोकशाहीप्रमाणे, तर तो आपल्याला त्यांनाही देता आला पाहिजे. याबद्दल मात्र सगळ्यांनी खरंच विचार करा आणि एकमताने हा निर्णय सगळ्यांनी द्या की आपल्या गावामध्ये सुद्धा विधवा प्रथा बंद व्हावी.
पाहिलं
जय हिंद.
त्याला एक वेगळंच वाटतं की आम्ही अनेक ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केल्या, अनेक ठिकाणी देवदेवतांची मंदिरं बांधली, तिथे आम्ही मोठे कार्यक्रम केले, पण त्याच्या अगोदरच जे नियोजन बैठक व्हावी आणि त्यामध्ये आपणा सर्वांचा इतका सहभाग असावा हे उदाहरण म्हणजे आमचे गोडोली. म्हणून मी नेहमी सांगत असतो आम्ही गोडोलीकर, आणि मी सुद्धा इथलाच भटजी आहे, इथला शिधा खाल्ला, इथली दक्षिणा घेतली आहे, त्यामुळे माझ्यात सुद्धा हेच गुण आहे. तर म्हणजे आता जास्त काही वेळ न घेता कार्यक्रमाचं स्वरूप आमच्या सुनील दादांना आपल्याला सांगितलेलं आहे आणि आता जो निर्णय घेतला हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि या निर्णयाची काळाची गरज आहे. कारण आपण सर्वजण इतर ठिकाणी फिरत असतो, त्या ठिकाणी होणारी स्त्रीची अवहेलना म्हणजे ही स्त्री वाचली पाहिजे, गोठ्यातली गाय वाचली पाहिजे आणि आपला धर्म वाचला पाहिजे. यासाठीच आपल्याला इथून पुढे झगडायचं आहे आणि आपल्याला जगायचंय सुद्धा. त्यासाठी आपण सर्वांनी आता जो मोठा ऐतिहासिक निर्णय घेतलाय अतिशय त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, ग्रामस्थांचं आणि व्यासपीठावरील मान्यवरांचं अगदी मनापासून मी स्वागत करतो. म्हणजे आता प्रत्यक्षात कार्यक्रमाला आपल्या भैरवनाथाच्या सुरुवात होणार आहे. काय योगायोग बघा, या भैरवनाथाच्या मंदिराचा भूमिपूजनाचा मुहूर्त मीच काढावा आणि भूमिपूजन झाल्यानंतर देवाचं प्राणप्रतिष्ठेचं सुद्धा काम मीच करावं. किती सुंदर योगायोग त्या भैरवनाथाच्या कृपेने मला मिळतोय. मी खरोखर धन्य आहे आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळेच मी हे सगळं काम करू शकतोय. आता म्हणजे या 3-4 दिवसामध्ये काय केलं पाहिजे नेमकं, तर आपण अत्यंत आपलं मन निर्मळ ठेवले पाहिजे, मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवले पाहिजेत. आज माझ्या गावचं दैवत की जे माझं राखण करतंय, जे माझ्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक ठिकाणी मला सहकार्य करतंय, माझ्या कुठल्याही मंगल कार्यामध्ये कुठलाही विघ्न येऊन देत नाही, असे भैरवनाथ ते त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये येतात. जो आनंद अयोध्येमध्ये झाला प्रभू रामचंद्र येत असताना समस्त जनतेला, तोच आनंद आज गोडोलीमध्ये भैरवनाथ येत असताना झाला पाहिजे, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
नियमित आरती होणं इथं गरजेची आहे. आणि यानंतर ट्रस्टींनाही हे मोठं आव्हान आहे की या पुढचं वर्षभरासाठी कार्यक्रम तुम्ही निश्चित केला तर एवढ्या संख्येने ग्रामस्थांचाही त्याला प्रतिसाद मिळत राहील. त्यामुळे कार्यक्रम ट्रस्टीने दिला पाहिजे, ग्रामस्थांचा त्यांना नक्की प्रतिसाद मिळेल. आणि मी हे अगदी खात्रीने सांगतो की 21व्या शतकातलं एवढं उत्कृष्ट कलेचा नमुना महाराष्ट्रात दुसरा कुठेही नसेल. एवढं सुंदर मंदिर आपलं सर्व ग्रामस्थ ट्रस्टींच्या मार्गदर्शनानं, ग्रामस्थांच्या सहकार्यानं पूर्णत्वास जात आहे. मला भैरवनाथाच्या प्रार्थना, ग्रामस्थांना ख्याली खुशालीत राहू दे. Thank you.
आता या 21, 22, 23 तारखेला जे आपले कलशारोहण प्राणप्रतिष्ठा या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलं आहे ट्रस्टच्या मार्फत, खरं तर आपलं भाग्य आहे म्हणजे आपल्या या आयुष्यात की आपल्याला हे भाग्य लाभते की आपल्या आयुष्यात हे काम आपल्या समोर होत आहे आणि आपलं या पिढीला जवळजवळ 13-14 पिढीपर्यंत हे मंदिर टिकणार आहे. त्यासाठी या जे मंदिराची संकल्पना जी गोडोली गावचे आपले ट्रस्टचे सचिव व्यंकटराव मोरे ज्यावेळेस आपेगावला गेले होते त्यांनी त्या मंदिराचं काम चाललेलं असताना ही मंदिराची संकल्पना आपल्या गोडोली गावात राबवूया असं त्यांनी ठरवलं. त्यांच्या सपत्नीक ते दोघं गेले होते. त्याच्यानंतर मग बाकीचे सगळे ट्रस्टी ते मंदिर बघण्यासाठी गेले आणि ती तिथला जो ठेकेदार आहे त्याला कायम करून त्या मंदिराचे संपूर्ण महेश साळुंके आर्किटेक्ट असतील आपल्या औरंगाबादचे, त्यांना ते काम दिलेलं आहे. अतिशय मनमोहक आणि सुबक अशा वास्तूचं आपल्या 21, 22, 23 तारखेला लोकार्पण होत आहे. मी खरं तर माझं भाग्य समजतो की माझ्या या नगरसेवकाच्या पदाच्या काळात तसेच माझ्या या म्हणजे मी जरी मानकरी असलो तरी मला आनंद होत आहे की हे गाव म्हणजे जो आपला रक्षण करताय भैरवनाथ, या भैरवनाथाच्या कृपेने गोडोली गावात अतिशय शांतता आहे. कुठलाही अनुचित प्रकार आपल्या गोडोली गावात माझ्या तर म्हणजे जो माझा जी 52-54 वर्षाचं का म्हणजे वय झालंय त्या काळात कुठली अनुचित प्रकार घडलेला नाही. कुणीही सांगू द्या की बाबा कुठली रोगराई आली, हे आता कोरोनाची जी आली त्यातनं पण आपलं गोडोली पूर्ण सावरली.
ह्या अजिबात कुठलाही अनुचित प्रकार या गोडोली गावात घडला नाही, याचं खरं श्रेय आपला रक्षणकर्ता श्री भैरवनाथाला जातं. सगळ्यात महत्वाचं की आपल्याला या 4 दिवसाचं कार्यक्रमाचं नियोजन आपल्याला सुनीलरावनी सांगितलेलं आहे. अतिशय सुंदर रूपरेषा त्यांनी केलेली आहे. त्यासाठी ज्या 11 टीम निर्मित केलेल्या आहेत त्यांचं पण काम अतिशय चांगलं चाललेलं आहे. आपण सर्वांनी आज जरा पुरुषांची संख्या कमी आहे, मला जरा खंत आहे ती म्हणजे पुरुष आज कमी आले, त्यांना बसायला जागा नसेल त्यामुळे वाटत असेल, पण सगळ्यांनी यायला पाहिजे. हा कार्यक्रम 4 दिवसाचा अतिशय आपल्या आयुष्यातला सुंदर असा क्षण होणार आहे आणि त्या सुंदर क्षण आपल्याला आयुष्यात साठवून ठेवायचा आहे आणि तो पुढच्या पिढीला आपण पुढं पास करणार आहे. कारण त्या निमित्तानं आपल्याकडे जी आपल्याला सोशल मीडिया असेल, म्हणजे प्रिंट मीडिया असेल, या माध्यमातून तो जो ठेवा आहे तो कायम जतन राहणार आहे आणि आपलं नाव सुवर्ण अक्षरात नोंदलं गोडोलीचं जाणार आहे.
या मंदिराची उभारणी व्हावी यासाठी बरेच वेळा प्रयत्न केले. आता आपण म्हणलो की राजन बापू मोरे पाटील, मला आठवतंय की लहान आम्ही होतो त्यावेळेस त्यांनी एक वर्गणी गोळा केली होती. भरतदादा आणि यांना माहीत आहे की आपल्याच येथील एक महिला होती डांगरे, त्यांची वर्गणी आणून त्यांनी त्याची पाठी तिथं लावली होती. अत्यंत तळमळ दादांची होती की त्या तळमळीच्या पोटी त्यांनी प्रत्येक वेळेस ज्या ज्यावेळेस गावाची मिटिंग व्हायची त्या प्रत्येक मिटिंगमध्ये दादा म्हणायचे की मंदिर तेवढं झालं पाहिजे. असेच बरेचसे लोक आज आपल्यामध्ये हयात नाहीत आपल्या गावामधले की ज्यांची तळमळ होती की मंदिर व्हावं. आपण खरंच नशीबवान आहोत, आपण भाग्यवान आहोत. या मंदिराच्या उभारणीमधल्या आणि मंदिराच्या पाहण्यामध्ये आपण साक्षीदार होतोय आणि हा साक्षीचा योग हा आज असणाऱ्या या ट्रस्टींच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळतो. त्यामुळे या ट्रस्टींची सर्व गोडलीवासीय आम्ही सर्वजण आपले ऋणी आहोत. आज या मंदिराची उभारणी होत असताना माहिती आहे आपल्याला स्वतःचं घर बांधायचं असेल तर किती अडचण निर्माण होत असते. एक मंदिर उभारताना बऱ्याच गोष्टींची पाहणी करावी लागते, कारण त्याचा वापर सार्वजनिक स्वरूपात असतो. सार्वजनिक स्वरूपाची एखादी मिळकत जर उभी होत असेल तर त्याच्यासाठी त्या पद्धतीनंच त्याची उभारणी करावी लागते. निश्चित रूपानं प्रदीप मोरेंनी आज या ठिकाणी सांगितलं की अशा स्वरूपाचं बांधकाम मी पण नाही कुठं पाहिलं. आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही प्रांतामध्ये फिरतो, विशेष करून मी ज्यावेळेस साऊथ इंडियामध्ये आम्ही जातो त्या ठिकाणी सुद्धा आम्ही बघितलं. नटराज मंदिरच्या कार्यकारी समितीवर मी तिथेही बघतो आम्ही, पण अशा स्वरूपाची उभारणी फर्स्ट टाइम अशा स्वरूपाची चांगल्या स्वरूपाचं बांधकाम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय आणि निश्चितच हे कौतुकास्पद काम आहे. कारण ज्यांनी हे काम केलंय, ज्यांनी त्याचं नियोजन केलं, ज्यांनी आर्किटेक्चर केलं आहे त्यांना खरंच मानलं पाहिजे. त्याचबरोबर
या देवस्थान ते मानकरी आदरणीय शंकरराव मोरे पाटील या गोडोली गावचे सुपुत्र आणि स्वतःच्या कर्तृत्वावर सातारा जिल्ह्यात स्वतःचं व्यक्तिमत्व उदयास आलेले आणि त्याचं त्यांनी पुरेपूरपणे लोकांसाठी केलेलं काम असे आपले DG बनकर, आपण गोडोलीचं प्रतिनिधित्व ज्यांच्याकडे दिलं ते शेखर मोरे पाटील. या मंदिराच्या उभारणीत प्रत्येक गोष्टीला मला सहकार्य करणारे ते सर्व विश्वस्त आणि त्यातही विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष भरत संगपाळ, सर्व विश्वस्त मंचकावर बसलेले, समोर बसलेले गोडोलीतील ग्रामस्थ आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या महिला, आपणा सर्वांचं वेळ झालेला आहे, तरी सुद्धा ओघानं काही गोष्टी बोलल्या पाहिजेत म्हणून मला या ठिकाणी काही गोष्टी सांगायच्या आहेत. साधारण 17 साली मी ज्या वेळेला आमची पत्नी आणि मी आम्ही ज्या वेळेला देवदर्शनासाठी गेलो त्यावेळेला पैठणमध्ये आम्ही थांबलो. पैठणमध्ये थांबलेलो असताना माऊलींचं गाव आपेगाव या ठिकाणी जावं म्हणून आम्ही गेलो. तर गेल्यानंतर जे मंदिराचं दृश्य मला पाहिलं, ते बांधकाम चालू होतं. ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर बांधायचं होतं. कोल्हापूरचे ज्ञानेश्वर महाराज ते बांधत होते. आपले हिरामन डुकरे, शिवाजी डुकरे त्यांचे वडील, ते तिथं काम करत असताना मी चौकशी केली, बा हे दगडाचं मंदिर कोण बांधतंय? तर तिथल्या त्या महाराजांनी सांगितले की बा असे असे कारागीर आहेत. मी फोन केला, आता आपल्या इथं विलास आहे, त्या विलासनं फोन उचलला आणि तदनंतर पुढची सगळी प्रक्रिया सुरू झाली. तिथं व्हिडिओ काय काढले, काय फोटो काढले, मी पाठवून दिले. ट्रस्टींना विनंती केली की मला एक अप्रतिम असं मंदिर पाहायला मिळालं की ज्या पद्धतीचं मंदिर आपण बांधू शकू. आणि बंधूंनो, तुम्हा सर्वांना सांगायला मनापासून आनंद वाटतो, या प्रत्येक मंदिराचा दगड न दगड ज्या वेळेला तयार केला जात होता, ज्या ज्या ठिकाणी जी जी कलाकुसर करायची होती ती कलाकुसर करत असताना, मंदिराचं बांधकाम करत असताना आपल्या गोडोलीतला सर्वसामान्य माणूस ते विश्वस्त यातल्या एकाही माणसानं आपल्याला या मंदिरात हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही, हे असं काही योग्य दिसणार नाही असं न म्हणता पहिल्यापासूनच इतक्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. मला हे मंदिर बांधत असताना एकही व्यक्ती, एकही स्त्री, एकही पुरुष किंवा एकही करता माणूस असा भेटला नाही की तिथं काहीतरी चुकीचं चाललंय. याचं खरं भाग्य हे मंदिर बनवण्याचं या ट्रस्टींना न देता या भैरवाला दिलं पाहिजे. कारण असं आहे की आपण म्हणतो की हे मी केलं, पण मी करत नसतो, माझ्याकडून करून घेण्याचं काम परमेश्वर करत असतो. तुम्ही फक्त कारणी किंवा तिळ मात्र तुमची फक्त तिथं उपस्थिती असते आणि तुमच्या हातनं ते घडणार असतं. आणि ते घडण्याची प्रक्रिया ही पूर्वपाम आपल्या पूर्वजांच्या पुण्याईनं. जसं मी डीजी बनकरांना पूर्वी सांगायचो की महादेव मंदिराचं बांधकाम चालू होतं. महादेव मंदिराचं बांधकाम चालू असताना अण्णांनी एकावळं पाळलं होतं, अण्णा एक वेळ जेवत होते. अशा पद्धतीचं त्यांनी त्यावेळेला कंटिन्यू माणसाला त्या पायाचा त्रास झाला होता ऍक्सिडेंटमध्ये, तर खुर्ची टाकून माणूस तिथं दिवस रात्र बसून असायचे. संध्याकाळ उशीर झाला तरी अण्णा तिथं असायचे, कुठं काय पडलंय का बघायचे. त्यावेळेला जे आम्ही त्यांची तळमळ पाहिली, त्यावेळेला जरी मी विश्वस्त असलो तरी विश्वस्त म्हणून काम केलं पाहिजे, बाकीच्यांनी कुणी काम करू नये अशी गोष्ट कधीच नसती. हे मंदिराचं काम का चालू असताना सुद्धा अनेक लोक अनेक सूचना करत असतात. त्या सूचनांचा आम्ही बारकाईनं अभ्यास केला. त्याला ज्याला वाटलं त्यानं ते सांगितलं. पहिल्यांदाच आम्हाला त्या मंदिरात ज्या वेळेला आपलं लग्न कार्य असतं त्यावेळेला ते प्रदक्षिणेसाठी पाहिजे त्याची प्रोव्हिजन सांगितली. मी ज्या वेळेला इथं आलो, आल्यानंतर सुनीलला सांगितलं की असं असं मंदिराचं आणि आपल्याला आर्किटेक्ट पाहिजे. हे सार्वजनिक वस्तू आहे, सार्वजनिक वस्तू ही तितकीच चांगली असली पाहिजे, सुशोभित तर झालीच पाहिजे, सुंदर तर झालीच पाहिजे, त्याबरोबर ती मजबूत झाली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला आर्किटेक्टची गरज आहे. आर्किटेक्ट आपण कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुण्यापर्यंत पाहिले. पुण्यातल्या काही लोकांना व्हिजिट करायला लावली. आम्ही काय मंदिरं जाऊन पाहिली तरी सुद्धा आम्हाला मनासारखा आर्किटेक्ट मिळाला नाही. आणि त्यावेळेला आम्हाला महेश साळुंक्यांचं नाव कळलं की जे छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी आहेत. आम्ही मग सुनीलला सांगितलं की सुनील, आता तुम्ही मंदिर बघायला ज्या वेळेला तिथं जाल त्यावेळी जाणीवपूर्वक साळुंके साहेबांच्याकडे जायचं. साळुंके साहेबांनी इतकं सुंदर असं ते ड्रॉइंग दिलं की याच्यात कुणालाही नख म्हटलं तरी घालण्याची व्यवस्था म्हणजे ठेवली नाही. तर एवढं सुंदर मंदिर आपल्या पूर्वीच्या 10 पिढ्यांनी कधी केलं नाही, आपल्या पुढे 10 पिढ्या करतील याचीही मला खात्री नाही. निश्चितपणे पुढच्या 10-15 पिढ्या या मंदिराच्या तर चांगल्या राहतीलच. अर्थात काशी विश्वेश्वराचं महादेवीचं मंदिर आपण बघितलं तर किती वर्षापूर्वी बांधलं माहित नाही, असं सांगितलं जातं की ते पांडवकालीन असावं. त्यावेळेला त्या मंदिराचा आज किती लाईफ माहित नाही. उद्या आपल्या जरी 1000-1100 वर्षाचं याचं लाईफ सांगितलं असलं तरी हे हजारो वर्ष पुढे चालू राहणार आहे, याची दक्षता घेण्याची गरज नाही. मगाशी डीजी बनकरनी सांगितलं की ह्या मंदिराला मेंटेनन्स, तर ह्या मंदिराला मेंटेनन्ससाठी असं कुठली व्यवस्था करायची तांत्रिक कुठली नाही, परंतु याची जपणूक करणं गरजेचं आहे. ज्या दिवशी मंदिराचा प्लॅन मी नगरपालिकेला सबमिट केला त्यावेळेला आपणा सर्वांना सांगतो, नगर विकास आघाडी आमची आघाडी जरी वेगळी होती तरी डीजी बनकरचे माझे संबंध कधी स्पॉईल झाले नाही. मी डीजी बनकरांना सांगितलं की असं असं मी अर्ज करतोय. डीजी बनकर म्हणजे मोरे बापू तुम्ही अर्ज करा, पुढची काळजी करू नका. आज तागायत नगरपालिकेकडून आपल्याला संपूर्ण सहकार्य मिळालं, गोडोलीतील सर्व नागरिकांनी सहकार्य मिळालं. वर्गणी गोळा करत असताना एकदाच पॉम्पलेट दिलं, पुन्हा लक्षात असं आलं की लोक वर्गणी आपल्याला 6 वर्ष झाली दिसत नाही. गेल्या वर्षी मी एक कल्पना घेतली आणि जे हक्काची माणसं होती त्यांना म्हटलं की तुमच्याकडून मला एवढी वर्गणी पाहिजे. डीजी बनकर जर त्यावेळेला मला मदत केली असती तर आज आपण अख्ख्या मंदिराचा खर्च बाहेर काढला असता नक्की, आणि इथून पुढे सुद्धा निघेल याची मला खात्री आहे. तर ज्याला म्हणून मी सांगितलं त्यांना लगेच वर्गणी दिली. आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या गावातील महिलांना, आपल्या गावातील तरुणांना, आपल्या गावातील अधिकाऱ्यांना आणि माहेर वसणीला वाटायला लागलं की मला सुद्धा इथं कुठेतरी काहीतरी मदत करायची, आणि त्या पद्धतीनं आता वर्गणी गोळा व्हायला लागली. बंधूंनो, सर्वात महत्वाचं मगाशी डीजी बनकरने आपल्याला सांगितलं की हम एक है तो सेफ है. हा राजकीय नाराच नाही मुळी. आज तुम्ही पाहिलं की दुसऱ्या समाजाची लोक दिवसातून 5 वेळा नमाज पडतात, व्यवसाय करतात, नोकऱ्या करतात, तरी सुद्धा त्यांना जर 5 वेळा नमाज पडायला वेळ मिळत असेल तर आम्ही आमच्या मुलांना अथर्व शिक्षक, गणेश अथर्व या सगळ्या गोष्टी आपण त्यांना शिकवल्या पाहिजेत, सांगितल्या पाहिजेत. आपलं हिंदू धर्म हा जन्माला आला असतो, याच्यात कोणी स्वीकृती घ्यावी लागत नाही. किंवा मी ईसाई धर्म जसा निर्माण झाला, मुस्लिम धर्म निर्माण झाला, तसा हिंदू धर्म नाही. हा सनातन धर्म आहे, हा मुळातच सर्व जगभर जग व्यापलेला आहे. आणि अशा धर्मात आपण जन्माला आलो, देवासाठी, गावासाठी, भावासाठी या 3 गोष्टी आपण मनानं, तनानं आणि धनानं समर्पित होऊन करायच्या असतात. आणि ते आपल्या गावात पूर्वीपासून होतं, आजही होतं. ज्या वेळेला महादेव मंदिर करायचं त्यावेळेला 1000 रुपये वर्गणी सुद्धा खूप मोठी वाटत होती. आज मी त्याला लाख लाख रुपये वर्गणी अशी लोकांनी दिलेली आहे. ज्याची जशी ताकद आहे, त्याची जशी दानत आहे, त्या पद्धतीने तो वर्गणी देत असतो. बाकीच्या गावातनी कंपल्सरी केलेलं असतं की या घरातनं एवढे द्यायचे, पण आपण कोणालाही कंपल्सरी न करता चांगल्या प्रकारे वर्गणी आपण देत आहे. या पुढं इथनं भविष्यात एकच विनंती असणार आहे की आपला देव वाचला पाहिजे, आपला धर्म वाचला पाहिजे. याच्यासाठी आपल्या मुलांना सुद्धा तुम्ही ते वळण लावा. मुलांना या धर्माविषयी माहिती द्या, रामायणाविषयी माहिती द्या, महाभारताविषयी माहिती द्या आणि लोककल्याणकारी असं आपलं गाव सर्वांचा सगळ्यांना सामावून घेण्याची ताकद भैरवात आहे. फक्त तुम्हाला भैरवाच्या दारापर्यंत यायचे. बंधूंनो, तुम्हाला या स्टेजवर सांगायला तर खूप गोष्टी आहेत, पण या मंदिराचं काम सुरू करत असताना, या ट्रस्टचं काम सुरू करत असताना गेले 34 वर्ष, पहिले 10 वर्ष सोडून द्या, तर 24 वर्ष जे कष्ट या ट्रस्टींनी घेतले आणि ट्रस्टींनी घेत असताना ज्या ज्या वेळेला तिच्या अडचणी येत गेल्या त्या त्या वेळेला अक्षरशः रात्रीच्या 11-12 वाजता मला काय दृष्टांत मिळाले आणि त्या दृष्टांताच्या माध्यमातून पुढची संकट आपोआप टळत गेली. आणि हे घडलेलं आहे, हे काय सामाजिक सार्वजनिक सांगण्याची गोष्ट नाही, परंतु तुम्ही जर देवाचं केलं, देवाकडे तुमची दृष्टी चांगली असेल तर भैरवाची शक्ती ही फार प्रचंड आहे.
हा जो तुमचा आहे दक्षिणाभिमुख आहे आणि हा तुमचा रक्षण करताय. भैरोबा महादेवाच्याही पुढची ताकद त्याच्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला ह्याच्यात दुसरी काय ते आपलं देवीला पण जातो ते महालक्ष्मी नाही, वरचे वैष्णव देवीला, वैष्णव देवीला गेलं तरी तुम्हाला भैरवनाथाला दर्शन घेतल्याशिवाय त्याचं परिक्रमा पूर्ण होत नाही. त्यामुळे या काळा भैरवाची ताकद फार मोठी आहे. ज्याला समजली त्याला समजली, ज्याला नाही समजली त्यांना नाही समजू द्या, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं. इथून पुढची सगळी जबाबदारी आपल्या तरुणांच्यावर आहे. तरुणांचा जो निरुत्साह आहे, या मंदिराच्या पुढे सुद्धा काही गोष्टी आमच्या विश्वस्तांच्या मनात आहेत. या संपूर्ण परिसर ज्या वेळेला डीजी बनकरनी सांगितलं की आपण आज दुरुस्त हे करायचे, सुशोभित करायचे, बनकर साहेब आपल्याला या मंदिराचा जो आता फरशी असणार आहे, या फरशीच्या पुढे संपूर्ण असा स्लॅब असणार आहे. त्याच्या खाली आपण एक